न्यूज व्हॅलीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Welcome to News Valley.
नमस्कार, मी आनंद गांगण. आज मी सातारा फलटण येथे आलेलो आहे. त्याचे एक विशेष औचित्य आहे. आमचे मित्र कवी मुकुंद मोरे यांच्या तिसऱ्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन झालेलं आहे, तुझ्या शहरातील ही पहाट. पहिला कविता संग्रह त्यांचा मालोजी राजांवरती आला, त्यानंतर दुसरा कविता संग्रह हिंडुनिया आणि आता तिसरा कविता संग्रह त्यांचा तुझ्या शहरातील ही पहाट. गेली वीस वर्ष आम्ही मुकुंद मोरे यांच्या कविता वाचतोय. सामाजिक भान असलेल्या, चळवळीचा अंग असलेल्या अशा प्रकारच्या कवितांमधून ते व्यक्त होतात. तर सर्वप्रथम मी मुकुंदजी आपल्याला प्रश्न विचारू शकतो की तुमच्या या सगळ्या काव्य प्रवासाच्या जडणघडणीबद्दल आपण व्यक्त झालात तर आम्हाला आनंदच होईल.
धन्यवाद आनंद सर. माझ्या काव्यप्रवासाबद्दल बोलायचं झालं तर मी आठवी नववी दहावीला असताना म्हणजे वयाच्या बाराव्या वर्षापासून kavita, गाणी वगैरे लिहिण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस मी एखाद्या गाण्याच्या चालीवरती एखादं गाणं लिहायचा प्रयत्न करायचो आणि त्याच्यातच मला चित्रपट गीतं लिहावी वगैरे असं तसं वाटू लागलं की मला त्या फिल्म इंडस्ट्रीचा एक मला अट्रॅक्शन वाटू लागलं होतं. आणि मग ही गाणी आपली कशी चित्रपटापर्यंत पोहोचतील किंवा याचं कसं काय करायचं त्याच्यासाठी मी प्रयत्न करू लागलो आणि गाणी तर सतत लिहू लागलो. त्याच्यानंतर म्हटलं याला चाल कोण देऊ शकतं, त्याला ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी मला समजू लागल्या आणि मी लिहायला लागलो. मला वाटतं की आनंद, माझी पहिली kavita मी ज्यावेळेस एका कवी संमेलनात गेलो होतो, माझे पाय थरथर कापत होते आणि एकूण सात आठ kavita झाल्या असतील माझ्या, आणि त्यावेळेस मी माझी पहिली kavita मी सादर केली. आज आपण जिथे बसलोय ते आपण माझ्या शेतातच बसलेलो आहे आणि याच शेतामध्ये की आपण प्रसंग प्रसंगावधान साधून आपण एखादं गाणं लिहावं वगैरे, कारण चित्रपटामध्ये तशाच पद्धतीची गाणी असतात की तो प्रसंग असेल आणि मग अशा प्रसंगाच्या ज्या ठिकाणी गाणं घ्यायचं असेल तर ते गाणं कसं असू शकतं. तर मग त्या वयात मला ही समज होती, थोडंसं वाचन असल्यामुळे वगैरे. आणि मग या शेतात वारा वाहत होता हे आणि त्याचा आवाज येत होता. आणि मग मी एक गाणं लिहिलं होतं की माझं ते गाणं ज्या वयात लिहावं लिहायचं होतं ते वय नव्हतं, पण मी ते गाणं लिहिलं की भीर भीर करतो वारा झाडा झुड पात ग, भटकत आज आहे गीत तुझे गात ग. आणि या ओळी माझ्या तोंडून आल्यानंतर अरे म्हटलं हे गीत होऊ शकतं. आणि मग मी इतरांना दाखवलं की त्याच्यातले जे जाणकार आहेत, अरे म्हटलं तू गीतकार चांगला होऊ शकतो, छान ओळी लिहिलेल्या आहेत, मीटरचा इकडे तिकडे थोडासा हे फरक पडलेला असेल, पण अशा ओळी येऊ लागल्या माझ्या. आणि मग तिथून हा माझ्या कवितेचा प्रवास सुरू झाला. आणि मग मीच माझ्या मनामध्ये काही कल्पना निर्माण करून, वेगवेगळ्या कल्पना निर्माण करून मी हे त्या कविता लिहू लागलो, गीतं लिहू लागलो.
आताच तुम्ही सांगितलं की लहानपणापासून तुम्हाला थोडीशी कविता करण्याची आवड निर्माण झाली आणि त्याच्यातूनच हा पुढे प्रवास होत गेला.
बरोबर.
तर ज्या वेळेला पहिला कविता संग्रह मालोजी राजांवरती आला त्यावेळेचा अनुभव कसा होता तुमचा?
आता हा आनंदजी खरं सांगायचं म्हटलं ना तर माझा पहिला कविता संग्रह ज्यावेळेस मालोजी राजे गीत गाथा, श्रीमंत मालोजी राजे गीत गाथा हा आला, त्याला एक कारणही तसंच आहे. अगदी सात आठ गाणी आणि त्याच्यानंतर काय प्रबोधनपर गाणी, अंधश्रद्धेवरती गाणी माझी होती. आणि ज्या संमेलनामध्ये मी हे गीत गायलं त्या कवी संमेलनाचे अध्यक्ष मात्र टीकाकार प्राध्यापक सुधीर इंगळे हे मुधोजी महाविद्यालयाचे प्राध्यापक असताना माझ्या गीतात म्हणजे माझं गाणं ऐकल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा असा उल्लेख केला की मुकुंद मोरे हे चित्रपट गीतकार बनू शकतात आणि त्याच धाटणीची त्यांची रचना वगैरे आहे. आणि मग मला एक स्फूर्ती मिळाली की आणि मग जास्त माझा कल त्या दिशेने आला. आणि मग त्याच्यानंतर मी झपाट्यानं अनेक वेगवेगळ्या प्रकारची गाणी लिहू लागलो. दहावी एक्झाम झाली, पास झाल्यानंतर माझा मी मुधोजी महाविद्यालयात ऍडमिशन घेतल्यानंतर त्या डॉक्टर प्राध्यापक इंगळे सरांनी मला हेरलं होतं, ते मी दहावीत असतानाच एका कार्यक्रमात. आणि मग मला त्यांनी विविध विषय दिले की ते राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रकल्प अधिकारी असताना त्यांना अंधश्रद्धा, कुटुंब नियोजन, वृक्षारोपण असे जे जे राष्ट्रीय सेवा योजनेच्या अंतर्गत जी कामं काय करता येतील हे सगळे हा सामाजिक विषय असतील, स्टुडंटच्या मदतीनं आणि स्टुडंटना त्याच्यात इन्व्हॉल्व घेऊन, गावकऱ्यांना इन्व्हॉल्व करून.
जे जे सामाजिक विषय बरोबर आणि थेट जनजागृती करण्याचे उपक्रम राबवण्यासाठी,
बरोबर, अगदी बरोबर आनंद सर. आणि हे करत असताना मग त्यांनी मला एक जबाबदारी सोपवली आणि मला जबाबदारी सोपवल्यावर असं वाटलं की अरे मला आता विषय समोरून यायला लागल्यानंतर मला लिहायला काय हरकत नाही. सुरुवातीला आपणच स्वतः विषय निवडणे वगैरे हे, आणि मग व्याप्ती कळाली आपल्या विषयाची की आपण करतो जे काम त्याची व्याप्ती समजू लागली. मग एन एस एस हे सिनियरला गेल्यापासून म्हणजे की F Y S Y T Y यापैकी दोन वर्ष कधीही करू शकता, ते ज्युनियरला नव्हतं त्यावेळेस, अकरावी बारावीला नव्हतं. पण इंगळे सरांचा संपर्क त्या पहिल्या संमेलनामध्ये आल्यावर
म्हणजे थोडक्यात असं म्हणता येईल की तुमच्या या कवितेच्या जडणघडणीमध्ये मुधोजी महाविद्यालयाच्या एन एस एसच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या प्रकल्पांचा आणि तिथले प्राध्यापक इंगळे सरांचा फार मोठा प्रभाव आहे, कारण का तुमच्यातला जो काव्यगुण आहे तो त्यांनी हेरला आणि त्याला प्रोत्साहन देण्याचं काम केलं आणि त्याच्यातून तुमची कविता पुढे पुढे सरकत गेली.
बरोबर बरोबर अगदी अगदी बरोबर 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 बरोबर.
मग महाविद्यालयातलं झालेले जे संस्कार आहेत ते पुढचा ज्यावेळी दुसरा तुमचा कविता संग्रह आला हिंडुनिया, मग त्यानंतरचा तो पुढचा प्रवास कसा होता कवितेवरती झालेला, किंवा तुम्ही ज्यावेळेस पाठी वळून पाहिलं की आता आपल्याला कवितेची एक आवड निर्माण झाली आणि त्याच्यातून आपण लेखन करू शकतो, मग हिंडुनियाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हं, हं, हं. सर, राजे गीत गाथा हा एक कविता संग्रह पहिला गोपीनाथ मुंडेजी त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे, त्यांच्या हस्ते प्रकाशित केला. आणि त्याच्यानंतर मग माझं ग्रॅज्युएशन इथं झाल्यानंतर माझी इच्छा होती की मला युनिव्हर्सिटीत जायचं आहे, तर मग मला युनिव्हर्सिटी जवळची कोणी म्हटलं मुंबई, आणि मग मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये मला एम एला मी ॲडमिशन घेतल्यानंतर तोपर्यंत मी गाणी वगैरे हे एका छोट्याशा ह्याच्यामध्येच होतो लेखक हो.
वा वा. छोट्या कोशामध्ये किंवा छोट्या,
पण तिथे गेल्यानंतर ते तो अवकाश जो होता ना तो मला खुला झाला आणि मग कविता किती प्रकारच्या असतात, काव्य प्रकार, आणि मग ते सुरू झालं आपलं. आणि मग त्याच्यातून मग माझ्या
म्हणजे मुंबई विद्यापीठामध्ये तुम्हाला एक अजून व्यापकता मिळाली, एक मोठं व्यासपीठ मिळालं जिथे व्यक्त होण्यासाठी, त्याचाही प्रभाव पडला.
व्यापकता मिळाली, विचारांची, म्हणजे मोठं व्यासपीठ मिळालं. हा, आणि सगळे लेखकच आपल्याला शिकवायला असल्यामुळे कविता म्हणजे नेमकं काय, गीत म्हणजे काय, हे सगळं कानावरती रोजची रोज पडायला लागल्यानंतर मग मला वाटलं की अरे आपल्याला एक एक विषय घेऊन पण आपण लिहू शकतो. मग त्या मुंबईमध्ये माझे मित्र जॉब करून काय काय कॉलेज करत होते किंवा माझ्या आजूबाजूला राहणारी माणसं नोकरी, पैसा, घर प्रपंच हे चालवण्यासाठी जी ओढाताण चालायची आणि त्या गोष्टीचा माझ्या डोक्यावरती खूप म्हणजे हे व्हायचं की यार खरंच असं जगणं. आणि त्याच परिस्थितीत मी पण शिकत होतो, मी पण माझ्या बहिणीकडेच राहायला होतो आणि तिथून मी विद्यापीठात ये जा करत होतो. तर अशात ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर तरुणांची जी उलघाल आहे, जी सुशिक्षित बेरोजगार आहेत वगैरे, मग त्यांच्या मनाची अवस्था काय असू शकते, किंवा ही मुलं कॉलेजला तरुण वयात आहेत, नोकरी पाहिजे आणि त्यांच्या मनात प्रेमसुलभ भावना पण निर्माण होत असतात. अशा सगळ्याच गोंधळामध्ये असणाऱ्या वयामध्ये जी एक डिस्टर्ब झालेली जी भावना असते ती मला कुठेतरी जाणवायला लागली. ती माझ्या पण थोडीफार मनात होती आणि त्याच्यातून हिंडोनियाचा जन्म झाला.
म्हणजे तरुणांच्या तरुणांच्या मनातील जे प्रश्न होते, त्यांच्या मनातल्या ज्या इच्छा आकांक्षा होत्या, तर त्या गोष्टीवरती तुम्ही भाष्य करण्याचा प्रयत्न हिंडोनियामधून केलात.
हो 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 हो.
आता मी या तुमच्या तिसऱ्या कविता संग्रहाकडे येतोय, तुझ्या शहरातील ही पहाट. तर हा जो कालखंड आहे त्यानंतर तुम्ही मुंबईत राहिला, तिथं स्थिर झाला, पण आता पुन्हा शहरीकरण सोडून तुम्ही आता तुमच्या मूळ गावी फलटण येथे स्थायिक झालात कुटुंबासह. तर आणि इथे झाल्यानंतर थेट शेतीमध्ये काम करत, कुटुंब कबीला सांभाळत, हे सर्व करत असताना तुम्ही लेखनाचा लेखनाची ज्योत जी आहे ती तुमची तेवत ठेवलीत तुम्ही. आणि हा तिसरा काव्यसंग्रह जो आलाय तुझ्या शहरातील ही पहाट, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तुझ्या शहरातली ही पहाट हे एक कविता संग्रह म्हणजे अनेक नावं याला आपण देऊ शकत नसतो. यात अनेक टायटल मला सुचलेले होते आणि असं टायटल सुचून मी कविता लिहिलेल्या नव्हत्या. मला रोजची रोज घडामोडीतल्या मनातल्या भावना, मनातला कल्लोळ, मनातली वेदना, म्हणजे ती माझ्या असेल, इतरांच्या असेल, सगळ्या तरुण तरुणींच्या असतील किंवा बुजुर्गांच्या असतील, ह्या सगळ्याच गोष्टीचा म्हणजे की एखाद्याला व्यक्त होता येत नाहीये. आणि मग रोजच्या दैनंदिन जीवनात घडणाऱ्या घडामोडी त्या फक्त आपल्या एकट्याच्या नसतात, तर ते सर्वांच्या असू शकतात. कोणाला तर व्यक्त करता येतात, कोणाला ते व्यक्त करता येत नाहीयेत. आणि मग ते आपण जर बोलल्या, बोलून दाखवल्या, शब्दात मांडल्या तर एक प्रत्येकाला असं वाटेल की अरे हा, हे असंच आहे. आणि या गोष्टीतूनच तुझ्या शहरातील ही पाठ निर्माण झाली.
नमस्कार सर.
नमस्कार.
का अकरा जानेवारी रोजी तुमचा हा तुझ्या शहरातील ही पहाट हा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला आणि या काव्यसंग्रहाच्या प्रसिद्धीसाठी ममता सिंधुताई सपकाळ या थोर कव कवयित्री आणि गझलकार उपस्थित होत्या. त्यांनी तुमच्याविषयी बरंच काही सांगितलं. तर तुमच्या या सगळ्या कार्यक्रमाविषयी काय भावना होत्या हे आम्हाला जरा थोडक्यात सांगाल का?
अतिशय माझ्या मनातला प्रश्न स्मिताजी आपण मला विचारलात की तुझ्या शहरातली ही पहाट हे अकरा जानेवारीला आपण प्रकाशित केली की आपल्याला कोणतीही तारीख भेटली असती तरी आपल्याला त्याचं वावडं नव्हतं. पण याच्यासाठी याच प्रमुख पाहुण्या असाव्यात किंवा हेच लोक असावेत असंही काही नव्हतं. फक्त माझी एक इच्छा होती की हा माझा कविता संग्रह ज्या कॉलेजनं मला ओळख दिली कवी म्हणून, गीतकार म्हणून, त्या कॉलेजमध्ये हा माझा तिसरा कविता संग्रह प्रकाशित व्हावा ही माझी एक मनोमन इच्छा होती. आणि त्याच्यातूनच मग मी माझ्याशी कॉलेजशी माझे तसे ऋणानुबंध खूप चांगले आहेत. मला आजही तिथले प्राध्यापक तितकेच प्रोत्साहनाने आणि प्रेरणादायी बोलतात, माझ्या कुठल्याही गोष्टीला ते सपोर्ट करतात. आणि मग मी ज्यावेळेस मुंबईवरून इकडे आलो, माझ्या युनिव्हर्सिटीचं शिक्षण करून चरितार्थ वगैरे कर्मभूमी मुंबई असताना मला असं वाटलं की मला गावाकडे जावं, आपली शेती वगैरे. तर करोनाचा एक काळ असल्यामुळे पाठीमागेच मी सांगितलं की मला यावं लागलं इथे. पण मला कुठेही जरी मला दोन्हीकडे पण मला आवडतं, असं काही नाही की खेडे आणि शहर याच्यात मी फरक करत नाही. कुठेही केलं तरी तुम्हाला मेहनतीशिवाय पर्याय नाहीये.
कविता संग्रहातच झालं तर मग मी गावीच असल्यामुळे तर मला असं वाटलं की माझ्या मी जिथे शिकलो, ज्यानं मला ओळख दिली, तिथंच माझा हा कविता संग्रह प्रकाशित व्हावा आणि म्हणून हा कविता संग्रह मी मुधोजी महाविद्यालयात प्रकाशित केला. आणि त्याच्यासाठी मला पाहुणे पण असे लाभले की ज्यांच्या सहवासात मी ते दिवस घालवले आणि मग मी त्यांनाच कळू शकतो आणि म्हणून हे पाहुणे आले आणि त्याचा मला अतिशय खूप म्हणजे मनापासून आनंद होतोय आणि होत राहील, म्हणजे माझ्या मनासारखं घडलं.
आपली जन्मभूमी जी असते तिथेच प्रत्येक वेळेस कर्मभूमी असते असं नाही, पण तुमची कर्मभूमी काही वर्ष वेगळी होती, पण शेवटी जन्मभूमीत आल्यावरती तिथल्या लोकांमध्ये हा काव्यसंग्रह प्रकाशित होण्यासारखा आनंद दुसरा कुठलाच नाही.
हो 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 बरोबर बरोबर.
आपले सगळे मित्र सखे सोबती काल तुमच्या सोबत होते, म्हणजे तो दिवस तुमच्यासाठी एक आनंदोत्सव आपण म्हणू शकतो.
हा ते ते सांगायचं राहून गेलं की आपल्या या संग्रहासाठी आपण आता एक जरी नाही म्हटलं तरी आपण थोडेफार चार लोकांच्या परिचयाचे झालेलो आहोत एक पहिल्या दोन संग्रहामुळे, हिंडोनी आणि मालोजीराजे गीतगाथा याच्यामुळे. पण याच्यासाठी मुंबई, नांदेड, सातारा, कराड, सांगली या ठिकाणावरून लोक आली, ते माझ्या प्रेमाखातर आली, माझ्या कवितेवरती प्रेम करून आली. खरं तर मी ज्या विद्यापीठात मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये मी एम एची दोन वर्ष केली आणि ते माझा मित्र परिवार आणि साहित्याशी निगडीत असल्यामुळे प्रत्येक गोष्टीवरती तिथं चर्चा व्हायची. तिथंही या कवितेचा ॲक्च्युली जन्म झालेला आहे की आमच्या शहरातली पाठ या कवितांचा. काही कविता त्या मित्रमैत्रिणींच्या समवेत मी लिहिलेल्या आहेत, त्यांनी वाचलेल्या आहेत, त्यांनी दिलेली दाद आणि मग ह्या सर्वच गोष्टी एवढ्या जुळून आल्या की माझे जवळजवळ बारा तेरा मित्र खास माझ्या प्रकाशनासाठी गेट टुगेदर कॅन्सल करून या माझ्या शहरामध्ये दोन दिवस आल्या. त्यांच्या शहरातलं दुःख सोडून माझ्या शहरामध्ये माझी एक नवीन पहाट उजळण्यासाठी आले आणि मला त्याचा खूप आनंद वाटतोय.
तुमच्या ह्या संग्रहामध्ये जशा प्रेमकविता आहेत तशा सामाजिक कविता पण आहेत, तर त्यातली तुमची सगळ्यात जास्त आवडती सामाजिक कविता कोणती आहे ज्याने तुमच्यावरती म्हणजे खूपच जास्त प्रभाव पाडलेला आहे त्या घटना प्रसंगाने?
हो हो. स्मिताजी, अशा अनेक घटना आहेत की माझ्यावरती त्या अटॅक करतात, म्हणजे काही वैयक्तिक असतील, काही समाजात घडणाऱ्या, पण मी वैयक्तिक असल्या तरी व्यक्ती म्हणून कुणाला मी दोष देत नाहीये. पण समाजामध्ये सर्रास अशी काही प्रवृत्ती वाढत जाते, त्या प्रवृत्तीवरती मी मणिपूरची घटना ती तशी प्रकारे माझ्या मनामध्ये गेली आणि मग मी ती त्याच्यावरती एकदम मी तशी लिहिली आणि मग ते लोकशाही हे ते सगळं ते सामाजिक कवितेत आलं. आता मी
म्हणजे एकंदरीत तुम्ही सगळ्याच प्रकारच्या कवितांना हात घातलेला या काव्यसंग्रहामध्ये दिसतो.
हो हो अगदी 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 अगदी.
तुमच्या कवितेवरती गेयतेचा फार परिणाम आहे.
हम्म.
म्हणजे मागाच्याच उत्तरामध्ये तुम्ही बोललात की हे माझ्या कवितेवरती चित्रपटातल्या गीतांकडे मला लेखनासाठी मला ओढ लागते.
हम्म, हम्म.
तर आम्हाला आजच्या या तुमच्या कविता संग्रहाच्या निमित्ताने तुमची गेय आणि तुम्हाला आवडलेली एखादी कविता जर तुम्ही सादर केली तर प्रेक्षकांसाठी पण फार बरं होईल आणि आम्हालाही ती कविता ऐकायला आवडेल.
चालेल. याच संग्रहातले सर मी एक या टायटलचीच असणारी कविता मी आपल्या पुढं सादर करतो.
हरकत नाही.
आवाज नसला तरी भावना समजून घ्या त्याच्यातून की या संग्रहात तुझ्या शहरातली ही पहाट ही एक कविता आहे. कविता म्हणण्यापेक्षा ते एक गीत आहे आणि ते मी आपल्यासमोर सादर करतो. तुझ्या शहरातली ही पहाट धुक्याने का अशी घनदाट, तुझ्या शहरातली ही पहाट धुक्याने का अशी घनदाट, कसे शोधावे मी तुझला, दिसेना कोणतीही वाट, तुझ्या शहरातली ही पहाट. किती सवडीने आवडीने तुला भेटावया आलो, हे वेदावे मनामधले सारे विसरून मी गेलो, मनी बेचैनी ही आली उतरता खंडाळ्याचा घाट, तुझ्या शहरातली पाट धुक्याने कासी घनदाट. किती फिरलो किती फिरलो तुझी गल्ली, आजूबाजूचा मोहल्ला, बदलत्या या तुझ्या शहरी पुसू कोणास मी सल्ला, तुला भेटून जाईन ग होता हा घातलेला घाट, तुझ्या शहरातली ही पाट धुक्याने का अशी घनदाट. चालतो वाट परतीची मनी घेऊन ही आशा, पुन्हा भेटू कधी जेव्हा जावी हृदयाची निराशा, संपेना काही केल्या, संपेना काही केल्या, उभा हा खंडाळ्याचा घाट, तुझ्या शहरातली ही पाट, धुक्याने कासी घनदाट, धुक्याने कासी घनदाट, धुक्याने कासी घनदाट.
खूप खूप छान अशी गेय कविता तुम्ही या कविता संग्रहातील आमच्या समोर सादर केली.
धन्यवाद सर.
अतिशय मंत्रमुग्ध करणारी अशी कविता होती. खरंच आज तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आम्ही पुन्हा एकदा आपले धन्यवाद व्यक्त करतो आणि पुढील तुमच्या काव्यलेखनासाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर.
महत्त्वाच्या घडामोडींसाठी न्यूज व्हॅली या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.